कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण रूपरजत गोशाळाचे व्यवस्थापक गणेश भगत साहेब यांच्याशी गप्पा मारणार आहोत. माधवनगर येथे रूपरजत गोशाळा आहे. आपल्या या सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तिथं जर तुम्ही आलात आणि तिथं जर भेट दिलात तर तुम्ही तुमचे सर्व डिप्रेशन, टेन्शन विसरून जाऊ शकता. अशी ही रूपरजत गोशाळा आहे आणि गाई ही आपली आई आहे या उक्तीप्रमाणे आज आपण त्यांच्याकडून या गोशाळेचे कार्य कशा पद्धतीने चालतं आणि ही गोशाळा कशा पद्धतीने आता सध्या कार्यरत आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब. भगत साहेब, सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की ही रूपरजत गोशाळा जी आहे ही कधी सुरू झाली आणि त्याचा मूळ हेतू काय आहे?
ही गोशाळा दोन हजार एकोणीसपासून सुरू झाली आहे. देशी गोवंश संवर्धन संगोपन हा आमचा मेन उद्देश आहे. आज देशी गायींची संख्या कमी होत चाललेली आहे. देशी गायीबद्दल महत्त्व लोकांना कमी होत चाललेलं आहे.
ओके.
आणि बाहेरच्या देशातून आलेले एच एफ ब्रीड वगैरे हे दुधासाठी वगैरे जास्त वापर होत असल्या कारणाने देशी गाईकडं आपल्यासारख्या लोकांचं लक्ष कमी आहे. तर आमचा उद्देश असा आहे की देशी गोवंशाचं रक्षण झालं पाहिजे. देशी गाई ही आपल्या आई समान आहे.
बरोबर.
पूर्वीपासून एक म्हण आहे की एक गाई पाच एकर शेत सांभाळू शकते आणि गाई जर दारात असेल तर आपलं आर्थिक, सामाजिक, मानसिक हे जे काही सगळं धैर्य आहे हे चांगल्या पद्धतीने राहू शकतं. आरोग्यदायी ह्या सगळ्या गोष्टी गाईपासून होतात त्या. तर पहिल्याच्या काळी असं होतं की देशी गोवंश प्रत्येकाच्या घरी असायचा, त्याचं पूर्वीच्या लोकांना खूप महत्त्व होतं. कालांतरानं काही बाहेरचे एच एफ वगैरे ब्रीड आले तर आपल्या देशी गाईचं महत्त्व कमी होत चाललं.
ओके.
मग काही माध्यमांच्या नुसार मग गोहत्या हा प्रकार चालू झाला. तर गोहत्या प्रकार चालू झाल्यामुळं आणि गायींचं, देशी गायींची संख्या हळूहळू कमी होत चालली. तर आमचा मेन उद्देश असा आहे की देशी गाई, देशी गोवंश ह्याची हत्या झाली नाही पाहिजे आणि तो सुरक्षित राहिला पाहिजे. तर ह्यासाठी आम्ही दोन हजार एकोणीसपासून आम्ही प्रयत्न करतोय.
त्यासाठी आम्ही आमची गोशाळा उभी केलेली आहे.
भगत साहेब, आपण दोन हजार एकोणीसला ही गोशाळा उभी केलात. आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण बी एस ॲग्री झालेलं आहे. राहुरीमधून माझं बी एस ॲग्री कम्प्लिशन झालं आहे. मला मुळात लहानपणापासून शेती करण्याचा आवड आहे.
आवड आहे.
तर वडिलोपार्जित शेती आहे, आमच्या घरी गाई आहेत, तर ते लहानपणापासून गाईचं आवड निर्माण असल्यामुळं शेतीशी नाळ जुळलेली आहे, त्यामुळं गाईबरोबर सुद्धा नाळ जुळलेली आहे, त्यामुळे गाईसोबत आमचं एक नातं तयार झालं.
ओके. आपण या गोशाळेमध्ये दोन हजार एकोणीसला सुरुवात झाली. आपण या गोशाळेमध्ये कधीपासून कार्यरत आहात?
मी या गोशाळेत गेली दोन वर्ष कार्यरत आहे. जे व्यवस्थापन जे आहे ते सगळं मी बघत असतो.
तुम्ही बघत असता.
तर शेतीपासून ते गोशाळापर्यंत, त्याच्यामध्ये सेंद्रिय भाजीपाला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी माझ्या अंडर असतात.
ओके. भगत साहेब, आता आपली गोशाळा आपण आम्ही बघितली. गोशाळेमध्ये सध्या कोणकोणत्या जातीची गायी आहेत?
आपल्या गोशाळेमध्ये आठ प्रकारचे देशी गायींचे वंश आहेत. त्यामध्ये खिलारमध्ये काजळी खिलार, गांजवी खिलार, गीरमध्ये सैवाल, गीर, त्याच्यामध्ये थारपारकर, परत आपल्याकडं कपिला म्हणून गाय जी आहे, जे की आता त्याचं थोडंफार ब्रिडिंग कमी झालं आहे, त्याचा वंश कमी होत चालला आहे, त्याही गायी आपल्याकडे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की भारतातली सर्वात छोटी गाय, ज्याला पंगनूर गाय म्हणली जाते, त्याही जातीचे गायी आपल्याकडं आहेत.
ओके. सध्या या गोशाळेमध्ये गायींची संख्या किती आहे?
या गोशाळेमध्ये एकशे सत्तर गायींची संख्या आहे. त्यामध्ये काही शेतकरी आहेत की त्यांच्याकडून चांगल्या रीतीने सांभाळ होत नाही, ते आपल्याकडे आणून देतात. असे सगळे मिळून आपल्याकडं एकशे सत्तर गायींची संख्या आहे.
ओके. साहेब, आता आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की आता ही गाई एकशे सत्तर आहे, त्याचं नियोजन कशा पद्धतीने असतं? म्हणजे व्यवस्थापन करण्यासाठी तिथे मजूर कसे आहेत आणि त्यांना गाईला चारा कुठून भेटतो? चारा करण्यासाठी तुम्ही काय उत्पादन केलेलं आहे?
या गायींच्या चाऱ्याचं नियोजन आणि ह्या गाई गोशाळेचं व्यवस्थापन की इथंच आपली जमीन आहे, आपल्या जमिनीमध्येच आपण वेगवेगळ्या प्रकारचे हत्तीघास, ऊस, त्यामध्ये मक्का असेल, त्याच्यापासून बनवतो आपण मुरघास, याचं चाऱ्याचं नियोजन असतं. दोन वेळेस चारा आपण गायींना देतो. त्याच्यामध्ये चार ते पाच तास पाण्याचं नियोजन असतं. आठवड्यातून एकदा पूर्ण गोशाळा स्वच्छ धुतली जाते, गायींनाही धुतलं जातं आहे आणि नीटनेटकी व्यवस्थापन, जेणेकरून गायींना कोणत्याही प्रकारचे रोगराई होऊ नये याची पूर्णपणे काळजी घेतली जाते. आठवड्यातून एकदा डॉक्टरांच्याकडून सर्व गायींचं चेकअप असतं. चेकअप केल्यानंतर कोणत्या गायी आजारी आहेत सेपरेट कर करून त्यांच्यासाठी स्पेशल आपण वेगळं एक कंपार्टमेंट तयार केलेलं आहे की तिथं ज्या आजारी गायी आहेत त्यांच्यासाठी आपण वेगळे त्यांना उपचार करू शकतो, सोय केलेली आहे.
आता बघितलं तर तुमचा मुक्त गोटा संकल्पना पण आहे. मुक्त गोटा संकल्पना आणि प्लस या बाजूला तुम्ही दुसऱ्या बांधून गाया केलेल्या आहेत. मग दिवसभराचं नियोजन कसं असतं?
गोशाळेचं दिवसभराचं नियोजन काम चालू होते पहाटे चारपासून.
बरोबर.
पहाटे चारपासून आपले आपण बाहेरचे कामगार ठेवलेत भैया लोक, त्यांच्यापासून आपण दिवसभराचं शेड्यूल तयार केलेलं असतं. सकाळी पहाटे चार वाजल्यापासून गायींचं गायींना पहिलं वैरण चारा दिला जातो सकाळी.
त्याच्यानंतर गायींचं दूध काढलं जातं. दूध काढल्यानंतर सर्व गायींना आपण मुक्त गोठ्यात सोडून देतो.
हं. हं.
मग स्वच्छता वगैरे करून घेतली जाते. स्वच्छता झाल्यानंतर मग गायी दिवसभर मुक्त गोठ्यामध्ये सोडल्या जातात. मग त्याच्यानंतर तीन वाजल्यापासून परत गायींना आत बांधून परत संध्याकाळच्या धारेसाठी नियोजन केलं जाते.
ओके. भगत साहेब, अ, आता आम्हाला सांगा की तुम्ही दिवसभर तुमचं नियोजन चाललेलं असतं. या ज्या गायी आहेत आपल्या गोशाळेमध्ये या कुठून आलेल्या असतात? म्हणजे आता अ, जर समजलं तर कत्तलीसाठी गायी नेत असतात, त्या तुम्हाला समजलं तर ते तुम्ही घेऊन येता. हे माहिती कोण तुम्हाला कुठून मिळते? तुम्ही कुठून रेस्क्यू करता?
सत्तर टक्के कत्तलीला जाणाऱ्या ज्या गायी आहेत त्या गायी आपल्याकडं आपल्या गोशाळेत आहेत.
हं. हं.
आमची गोरक्षकांची टीम आहे.
हं.
आम्ही असे काही एन जी ओ आहेत त्यांच्या संस्थेसोबत आम्ही जोडलो गेलो आहे की कुठेही जिल्ह्यात किंवा परजिल्ह्यात, तालुक्यात, परतालुक्यात कुठेही गायी गोहत्येसाठी जर चालल्या असतील तर त्वरित आम्हाला तिथून माहिती मिळते.
हं. माहिती मिळते.
पोलिसांच्या मार्फत त्या गायी आमच्या इथं आणल्या जातात.
हं.
जर एखादी गाई पूर्ण जर दुखावली असेल तर त्याचे लगेच उपचार करून आम्ही आमच्या गोठ्यात उतरून त्याची सगळी उपचार यंत्रणा पुढे चालू करून गाई जास्तीत जास्त कमी वेळेत कशी सशक्तित होईल ह्याचा जास्त आमचा सगळ्यात भर असतो आणि गाई लवकर बरी करून आम्ही आमच्या गोशाळेत ठेवतो.
हं. हं. गोशाळेत ठेवता. ओके. अ, भगत साहेब, गाई म्हटलं तर म्हणजे गुणकारी औषध तिच्यापासून निर्माण होतं. अ, आता असं आपल्या गोशाळेमध्ये काही प्रॉडक्ट औषधी काही तयार आहे का? म्हणजे तुम्ही काय त्याचं उत्पादन करत आहात का?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे तुम्ही.
हं.
तर गाई ही पूर्ण आरोग्यदायी आहे. जशी ती धनसंपत्ती वगैरे ह्या गोष्टीसाठी जसं ती गाईच्या असण्यानं मदत होते, तसंच गाईच्या गोमूत्रापासून आणि शेणापासूनही आपल्याला आपल्या उज्ज्वल आयुष्यासाठी खूप मोठा फायदा देते.
हं. हं.
तर असं आहे की आपण आपल्या इथं गोशाळेमध्ये गाईच्या गोमूत्रापासून अर्क तयार करतो, जेणे की त्यामध्ये शुगरसाठी आहे, तुलसी म्हणून सर्दी ताप खोकला याच्यासाठी आहे, किडनी म्हणून किडनीच्या आजारासाठी आहे, कॅन्सरसाठी आहे, परत आपल्याकडं कान नाक ह्या गोष्टीसाठी, डोळे ह्या गोष्टीसाठी एक ड्रॉप तयार केले जातात.
हं. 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 हं.
तर हे जे आपण अर्क तयार करतो आहे, हे अर्क शास्त्रशुद्ध पद्धतीनं तयार करून गोमूत्र कलेक्ट करून ह्याच्यासोबत आयुर्वेदाची जोड देऊन आपण हे अर्क तयार करतो आहे.
हं. हं. ओके.
तर ह्याचा भरपूर लोकांना आजपर्यंत फायदा झालेला आहे. काही पेशंट माझ्याकडे असे येत होते की काही लोकांची सातशे आठशे काही शुगर असायची, तर आज ते गेले दोन महिने तीन महिने झालं औषध घेत आहेत, तर त्यांची शुगर जी काय आहे ती शरीराला असणाऱ्या आवश्यकतेनुसार त्यांची शुगर आज लेवल आहे.
हं. हं. हं.
तर माझ्याकडे असे पेशंट आहेत कॅन्सरचे की वीस ते पंचवीस पेशंट मी गेले दोन वर्षात बरे केलेत.
हं. हं.
पूर्णपणे रिपोर्ट त्यांचे निगेटिव्ह आलेत.
हं.
कसल्याही प्रकारचा त्या कॅन्सर असो, लेडीजमध्ये असो किंवा जेंट्समध्ये असो, तर माझ्याकडे वीस ते पंचवीस पेशंट आहेत.
हं.
किडनी जे माझ्याकडं जवळजवळ सगळ्यात मेजर प्रॉब्लेम असलेले किडनी त्याचे जे मुतखडा वगैरे हे जे काय आजार आता आजच्या वातावरणामुळे आणि केमिकलच्या खाण्यामुळे जे चालू झाले, तर त्याच्यासाठी माझ्याकडे भरपूर म्हणजे चाळीस ते पन्नास लोक आहेत की असे मी बरे केलेले आहेत.
हं.
मग डोळ्यातले ड्रॉप, तुमचे डोळ्यातलं काचबिंदू, मोतीबिंदू जर झाला असेल तरी तो बरा करणे आणि येऊ नये, तुमचे डोळे आयुष्यभर जसे देवाने दिले तसे सशक्त राहावेत यासाठी आपल्याकडे ड्रॉप आहे, जो की गोमूत्राच्या अर्कापासून आपण तयार केलेला आहे.
हं. भगत साहेब, रूपरजत गोशाळामध्ये आपण आता तुमच्या म्हणजे की काय उत्पादन आहेत आणि ते कोणत्या आजारावर उपयोग गुणकारी आहे ते आपण सांगितलं. मात्र ही औषधे जर एखाद्या रुग्णांना हवी असल्यास ते तुम्हाला कसे कॉन्टॅक्ट करणार किंवा ते विनामूल्य आहेत काय, त्याची कॉस्ट कशी आहे?
आपण जे आता औषधाबद्दल माहिती सांगितली ते औषध आम्ही गोसेवा म्हणून मधले आम्ही ते मोफत सगळ्यांना देतो, कारण ह्याच्यामध्ये आमची गोसेवा आहे, जे की आम्हाला ह्याच्यामधून कोणत्याही प्रकारचा फायदा आम्ही घेत नाही.
हं. हं.
आणि एक गोसेवा आणि लोकसेवा या गोष्टीसाठी आम्ही ही औषध सगळे मोफत लोकांना देतो. तरी मोफत मिळते अशा दृष्टिकोनानं भरपूर आमच्याकडे लोक येतात की त्याचा त्यांना फायदा आहे. आता काही लोक असे आहेत की एक मानसिकता म्हणून की आम्ही औषध घेतोय गोशाळेतनं पण आम्हाला दान करायचं आहे, तर त्यांच्यासाठी ते त्यांच्या पद्धतीनं गायींना चारा आणणे किंवा गूळ देणे ह्या गोष्टी करतात.
हं. व्यवस्था केली. हं.
पण हे जे काय मी औषध आत्ता तयार करतोय, गेली दोन वर्ष झालं आजपर्यंत याच्यामधून कोणत्याही प्रकारचे चार्जेस किंवा कोणत्याही प्रकारची त्याला आकारणी केली जात नाही.
हं. हं.
ते पूर्णपणे आम्ही गाई गोसेवा आणि लोकसेवा ह्या माध्यमातून आम्ही ते सर्व लोकांना मोफत देतो.
तुमचा भगत साहेब सकाळची सुरुवात ही गोशाळेमध्येच होते आणि तुम म्हणजे संध्याकाळी सुद्धा तुमची गोशाळेमध्येच होते. कसा आनंद असतो इथं आल्यावर?
मी गेली दोन वर्ष झाले या गोशाळेसाठी व्यवस्थापनाचं काम करतोय.
हं.
माझा अनुभव असा आहे की गाईच्या सहवासात आल्यानंतर जो काही आनंद जो नॅचरली नैसर्गिक ज्या पद्धतीनं जसं पूर्वीपार चालत आलेलं आहे त्या पद्धतीनं आनंद गोशाळेत मिळतोच.
हं.
माझं सकाळचं आठ वाजल्यापासून गोशाळेमध्ये काम चालू होते.
हं. हं.
मी दिवसभर गायींच्या सहवासात असतो. आज मला असं तुम्हाला सांगायचं आहे सर्वांना की गायीच्या सर्वांमध्ये वातावरणात जरी राहिलं तर माझ्या घरी कोणत्याच प्रकारचे आजार म्हणजे त्याच्यामध्ये सर्दी, पडसं, खोकला वगैरे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात.
हं. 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 हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की आज आजच्या वातावरणात लोकांना कामात व्याप वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यापातून जे लोकांना मानसिक टेन्शन, जे काही मानसिक स्वास्थ्य आत्ता भेटत नाही, तर ते मानसिक स्वास्थ्य त्याचा मला कधीही कधीही असं वाटलं नाही की मी कोणत्या डिप्रेशनमध्ये आहे, टेन्शनमध्ये आहे.
हं. हं. हं.
ह्याला एकच कारणीभूत आहे की मी दिवसभर जे गायींच्या सहवासात असतो, गायींच्या सोबत, गायींच्या सहवासात, गायींच्या अंगावरून हात फिरवणे, त्यांच्यासोबत राहणे, ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी असतात ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला माझं आरोग्य आणि माझ्या कुटुंबाचं आरोग्य ह्याच्यासाठी खूप मोठा फायदा झालेला आहे.
हं. हं. हं.
आणि इथून पुढचंही माझं सगळं जे काही काम असेल, आयुष्य असेल, जे काही असेल ते मी सर्व काही गाईसाठी समर्पित केलेलं आहे. आणि तुम्हालाही अशी विनंती की एकदा देशी गाईबद्दल जाणून घ्या, त्यानंतर तुम्हाला देशी गाय काय आहे हे समजेल.
आपल्या गोशाळेतून गाईपासून जे दूध मिळतं त्यानंतर बाय प्रॉडक्ट काय तूप वगैरे करून लोणी वगैरे काय विक्री केली जाते का?
याच्यात गाईपासून जे आपण दूध काढतो त्याचे बाय प्रोडक्ट आपण तयार करतो तूप वगैरे. ते तुपाचं विक्री वगैरे आम्ही नाही काही करत, पण जे काही आवश्यकतेनुसार लहान मुलं आहेत ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे, नवजात जे काही लहान मुलं आहेत, लहान बालकं आहेत की त्यांच्यासाठी तुपाचा जास्त वापर डॉक्टर दे करायला सांगतात, की त्यावेळेस आम्ही ते त्यांना मोफत देतो.
मोफत.
आणि दूध वगैरे लहान मुलांना गाईचं दूध पाजा म्हणून सांगतात, त्यावेळेस पण आम्ही त्या त्याबद्दल आम्ही ते देऊन दूध देऊन त्यांच्याबद्दल आम्ही ती सेवाच करतो.
गोशाळेत एकूण किती मजूर म्हणजे काम करत आहेत?
गोशाळेमध्ये आपल्या एकूण सहा मजूर आहेत. सहा मजुरामध्ये आपण एकशे सत्तर गायींचं मॅनेजमेंट करतोय. त्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत वैरण काढणे, त्याची कुट्टी करणे, स्वच्छता करणे, पाणी सोडणे, गायींना वैरण देणे, ह्या सगळ्या गोष्टी दिवसभर चालू असतात. सात वाजेपर्यंत सगळं गोशाळेचं काम चालू असते आणि त्यानंतर मग त्यांना सुट्टी भेटते.
आता सध्याच्या जनरेशनमध्ये विद्यार्थ्यांच्या मध्ये प्रबोधन करण्याची गरज आहे. शाळा, महाविद्यालय आपल्या गोशाळेत भेट देतात का?
आज असं झालंय की देशी गाईचं महत्त्व लोकांना आता समजायला लागले. मी वैयक्तिक माझा असा प्रयत्न आहे की मी प्रत्येक आसपासच्या जवळपासच्या गावांमध्ये जाऊन, शाळांमध्ये जाऊन लहान मुलांना गायींचं महत्त्व समजावं यासाठी मी स्वतः पुढाकार घेऊन त्यांना समजून सांगून गायीबद्दल महत्त्व सांगून त्यांना गोशाळेमध्ये घेऊन येतोय. आपल्या गोशाळेमध्ये घेऊन येऊन प्रत्यक्षात देशी गाय काय असते, देशी गाई कशा प्रकारे असते, कोणत्या देशी गायी आपल्याकडे आहेत, कोणत्या देशी गायी परंपरा, त्याचा मोठा पहिल्यापासून जो काही इतिहास आहे तो, तर हे माझं असं काम आहे की मी आज गेले दहा बारा गावात जाऊन तिथल्या शाळेत लहान मुलांना देशी गायीबद्दल माहिती सांगितलेली आहे. अधिक त्यांना माझ्या गोशाळेत घेऊन येऊन त्यांना मी गायीबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की लहान मुलांपासूनच जर देशी गायीबद्दल आपण जर त्यांच्या मनावर सतत जर बिंबवलं आणि जर सांगितलं की देशी गाय काय, कारण लहान मुलं आज मोबाईलच्या ह्या त्या गोष्टीमुळं परदेशातून ज्या काही गोष्टी आपल्याकडे यायला लागल्या त्यामुळं तर गाईला विसरायला लागले. म्हणजे शेतीशी नाळ काही लोकांची लहान मुलांची जोडली गेलेली नाही. शेती आपली कशी आहे, आपली गाय कशी आहे याची माहिती मिळावी यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. मी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्यांना लहान मुलांना आमच्या गोशाळेत घेऊन येतो.
आता आपली अठरा एकर शेती आहे आणि अठरा एकर शेतीमध्ये गोशाळेला लागणारा जो चारा आहे तो या आपल्या शेतामध्येच घेतला जातो. मला वाटतं की आपण रासायनिक खत कुठलं वापरतच नसेल, कारण आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात शेणखत आहे.
माझ्याकडे जी काही शेती आहे त्या पूर्ण शेतीमध्ये मी गाईचं शेणखत आणि गोमूत्र ह्या दोन्हीच गोष्टींचा वापर करतोय. गायींसाठी जो काही लागणारा चारा आहे त्याच्यासाठी माझ्याकडं सेंद्रिय पद्धतीनं म्हणजे त्यामध्ये गोआर्क तयार करणे, परत गोमूत्रापासून आपण जे काही स्लरी तयार करतोय त्या म्हणजे डाळ, गूळ, ताक ह्या सगळ्या डाळीचं पीठ वगैरे ह्या सगळ्या आहे, याचाच वापर मी माझ्या शेतीमध्ये करतोय.
हं. हं. हं.
म्हणजे जेणेकरून ज्या गायींना मी आता चारा देतोय त्या गायींना सुद्धा कोणत्याही प्रकारचं केमिकल म्हणजे रासायनिक खताचा कोणत्याही प्रकारचा वापर शेतीमध्ये करत नाही.
हं. जाऊ नये. हं.
इवन की गायींना जो चारा आहे त्याच्यामध्ये सुद्धा की गायींच्या पोटात कोणत्याही प्रकारचं केमिकल जाऊ नये आणि त्याच्यापासून गायींना कोणते साईड इफेक्ट होऊ नये आणि तेथून येणारं जे काही दूध आहे त्या दुधातून कोणत्याही प्रकारचं केमिकल आपल्याकडे येऊन सुद्धा त्याचा काही आपल्याला साईड इफेक्ट होऊ नये याच्यासाठी पूर्णपणे काळजी घेतली जाते.
हं. हं.
इथल्या प्रत्येक प्लॉटमध्ये गाईच्या गोमूत्रापासून जेवढ्या काही स्लरी तयार केलेल्या आहेत त्याचाच वापर केला जातोय. आपल्याकडं गांडूळ खताचा पण प्रकल्प आहे, त्याच्यापासून जे काही वर्मीवास मिळतंय, गांडूळ खत मिळतंय, त्याचाही वापर दरवर्षी आपण आपल्या शेतीमध्ये करत असतोय.
हं. हं.
आणि इथंभूत पूर्ण शेती आणि जे काही भाजीपाला, धान्य जे काही असेल त्याच्यासाठी सर्व प्रकारे मी गोमूत्र आणि शेणाचा वापर करूनच चारा वगैरे पिकवत असतो.
तरी कोणकोणती पिकं सेंद्रिय शेतीपासून घेतली जातात?
माझ्याकडं गायींच्यासाठी वैरण म्हणली तर ऊस असतो, हत्तीघास आहे, त्याच्यापासून परत मक्याचं पीक घेतलं जाते, ज्वारीचं पीक घेतलं जाते, त्याच्यापासून कडबा तयार करून घेतोय, त्याची कुट्टी करून घेतोय.
हं. हं.
त्याच्यानंतर घरी लागणारा भाजीपाला, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचा भाजीपाला आहे.
हं. हं.
आणि बऱ्यापैकी सगळं जे काही मी शेतीमध्ये जे काही ऊस ह्या सगळ्या ज्या गोष्टी जे काही पिकं आहेत माझ्याकडं आता जे सांगितली ते सगळी सगळी पिकं मी सेंद्रिय पद्धतीनेच पिकवतोय.
हं. काही अपघात झालेल्या गायीसुद्धा आपल्याकडे येतात, नंतर त्या तुमच्या तुम्ही रेस्क्यू करून गोशाळेत आणता. एखादा जर गरजू शेतकरी असेल, तो जर गायीची मागणी केला तर म्हणजे त्याला पाहण्यासाठी जर एखाद्याने मागणी केला तर आपण आपल्या गोशाळेतली गाई वगैरे कधी दिली आहे का?
शक्यतो करून गाई ज्या रेस्क्यू करून आणलेल्या असतात आम्ही, तर काय आहे की आपल्याकडं असे काही लोकं येतात की देशी गाई आता जसं महत्त्व वाढत चाललं तसं देशी गाई आम्ही पण पाळणार आहे, आम्हाला पण सेवा करायची आहे.
हं. हं. हं.
तर त्याच्यासाठी आपण एक फॉर्म भरून घेतो की जेणेकरून काय आहे की त्यांच्याकडून गाईची सेवा पूर्णपणे झाली पाहिजे, त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा विपरीत प्रकार घडला नाही पाहिजे, जे की त्यांची कॅपॅसिटी पाहिजे की गाई आपण आयुष्यभर सांभाळू, तिच्याही कोणत्याही प्रकारचं तिला म्हणजे जे काही आता चालू आहे गोहत्या किंवा विकणे वगैरे हा प्रकार घडला नाही पाहिजे.
हं. नडला पाहिजे. हं. हं, हं.
याच्यासाठी आमच्याकडे एक प्रोसेस आहे.
हं.
ती प्रोसेसमध्ये म्हणजे थोडक्यात आम्ही एक लिहून घेतो की स्टॅम्पवर की सदरची गाय मी पाळणार आणि माझ्याकडून तिची सेवा वगैरे पूर्णपणे होईल.
हं.
असं जर कोण आम्हाला जर गॅरंटी देत असेल की बाबा मी आम्ही पाळतो तरच आम्ही आमच्याकडून गाई पाळ देतो.
हं. देतात. ओके. भगत साहेब, पैदासासाठी तुमच्याकडे आता कोणकोणत्या जातीचे म्हणजे आपले वळू आहेत?
गायीची पैदास, गोवंशाची पैदास करण्यासाठी हे सगळ्यात मोठं आव्हान आहे पूर्ण महाराष्ट्रासमोर आणि प्रत्येक हे समाज माध्यमांसमोर की देशी गोवंश वाढला पाहिजे.
हं. हं. हं.
त्याच्यासाठी माझं सगळ्यात महत्त्वाचं पूर्ण काम चाललं आहे की देशी गोवंश वाढवण्यासाठी. त्याच्याकडं त्याच्यासाठी माझ्याकडं चांगल्या उत्तम प्रकारच्या क्वालिटीचे वळू आहेत.
हं.
त्याच्यामध्ये खिलारचा आहे, खिलारमध्ये माझ्याकडे दोन आहेत, त्यामध्ये कपिलाचा एक आहे, परत गांजवी खिलार म्हणून एक चांगल्या उत्तम प्रकारची जे वळू आहेत माझ्याकडं.
हं.
त्याच्यामध्ये माझ्याकडं थारपारकर जातीचा एक वळू आहे जो की राजस्थान साईडला जास्त चालला जातो, आणि गीरचा एक वळू आहे आमच्याकडं जो की राजस्थानमध्ये बेडमोर जिल्ह्यामध्ये जास्त त्याला मागणी आहे. मग ह्या चार प्रकारच्या वळूच्या माध्यमातून मी माझ्या गोशाळेत अत्यंत चांगल्या आणि उत्तम प्रकारच्या गायींची पैदास आणि गोवंश वाढवण्याचं काम चालू आहे.
ओके. शेवटचा प्रश्न साहेब, तुम्ही आता तुमचा सकाळ मी मगाशी प्रश्न विचारल्याप्रमाणे दिवसाची सुरुवात तुमचीच इथंच होते. तुम्ही कुठं बाहेर म्हणजे जास्त तुम्हाला डोकावायला मिळत नाही. मात्र तुम्ही घरच्या लोकांना कशा पद्धतीने वेळ देता, कारण इथं आणि घरच्यांचं तुम्हाला सहकार्य कसं राहतं या कामासाठी?
मला माझ्या कामामध्ये सर्वात मोठं माझ्या पत्नीचं, आईचं आहे.
हं.
मला ही गोसेवा करण्या पाठीमागं आणि मला साथ देण्यापाठीमागं त्या दोन व्यक्तींचा खूप मोठा हात आहे.
बरोबर.
पूर्ण वेळ मला या गोशाळेसाठी, गोसेवेसाठी देतात आणि पूर्ण आमच्या कुटुंबाचा ए आठवड्यातनं एक दिवस असा जातो की आम्ही सर्व कुटुंब गोशाळेत एक दिवस आठवड्यातनं एक दिवस घालवतो गाईच्या सानिध्यात. त्यामुळं गाईचा एवढा आशीर्वाद आहे साहेब की असा विचार नव्हता केला. बाहेरचे मी ॲग्रिकल्चर असल्याकारणानं मार्केटिंगचं काम केलेलं आहे, पूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे. आजचं जनरेशन I T वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, इंजिनिअरिंग, बाहेर जॉब, पुणे मुंबई वगैरे ह्या साईडला चाललेत. माझ्याकडं बरेच लोकं येतात, माझ्याकडं बघून असं आश्चर्य वाटते की तुम्ही ह्या पोझिशनला, या एजला हे सर्व करताय आणि गाईची सेवा की तुमचं नशीब आहे.
हं.
तर मी खरंच मला नशीबवान मानतोय की मागच्या जन्मीचं काही पुण्य असेल म्हणून मी गाईच्या सानिध्यात आणि गाईच्या संगोपनात आणि गाईच्या सेवेसाठी मला संधी मिळाली. त्यामध्ये घरच्यांची साथ आणि ज्यांचं मी व्यवस्थापन बघतोय ते सुभाष शेटजी, पप्पू शेटजी, राजू शेटजी यांचं जे काही योगदान आणि यांची जी काही साथ आहे यांच्यासाठी मी पण मनापासून धन्यवाद मानतो.
हं.
आणि माझं सर्वांना एकच असं सांगणं आहे की देशी गाईबद्दल जाणून घ्या, माहीत असणारे लोक आहेत त्यांनी माहीत नसणाऱ्यांना सांगा आणि आमच्याकडंही तुम्ही आमच्या गोशाळेला भेट द्या.
हं. हं.
तुम्हाला इथं देशी गाईबद्दल सर्व काही माहिती करून दिली जाईल.
हं.
कोण इच्छुक असेल गोपालनासाठी त्याच्यासाठी सुद्धा व्यवस्थापन केलं जाईल.
हं.
तर सर्वांना एकच विनंती आहे की देशी गाईचं संगोपन करा, संवर्धन करा. देशी गाई ही आई समान आहे आपल्या आणि देशी गाईबद्दल मनात जागरूकता, लोकांच्या जागरूकता वाढवा आणि देशी गोवंश टिकला पाहिजे एवढीच सर्वांना विनंती आहे.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते रूपरजत गोशाळाचे व्यवस्थापक भगत साहेब, ज्यांच्याशी आपण आता इत्यंभूत माहिती गोशाळेची घेतलेली आहे. आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर त्यांचा मोबाईल क्रमांक आहे,
सत्याऐंशी सहासष्ट सातशे नव्वद दोनशे सात.
या नंबरवरती कॉल करून आपण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार at green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.